कर्जत खालापूर मतदारसंघात सध्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. याच पार्श्वभूमीवर सध्या कर्जतमध्ये मंत्र्यांच्या सभांनी देखील जोर धरल्याचं पाहायला मिळतंय. मतदारसंघात सर्वच पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटी होत असल्याने राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने रणशिंग फुंकले असून अब की बार 400 पारचा नारा दिलाय. भाजपचे कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे चांगलेच ॲक्शन मोडमध्ये आलेत. एकीकडे पक्षप्रवेश सोहळ्याचा धडाका सुरू आहे, तर दुसरीकडे मतदारसंघात विकास कामांचा झंझावात सुरू आहे. इतकंच नव्हे तर कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी त्यांच्या भेटीगाठी देखील सुरू आहेत. नुकताच कर्जतमध्ये मावळ लोकसभा कार्यकर्ता महासंमेलन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हा मेळावा कर्जतमधील शेळके हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात मावळ लोकसभा मतदारसंघात भाजपचे कमळ फुलणार असा निर्धार करण्यात आलाय. कोणत्याही परिस्थितीत मावळची जागा महायुतीच्या ताब्यात राहिली पाहिजे असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. या मेळाव्यासाठी गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर मावळ लोकसभा निवडणूक प्रमुख तथा आमदार प्रशांत ठाकूर, माजी मंत्री बाळासाहेब भेगडे, प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील, आमदार अश्विनीताई पाटील, आमदार महेश बालदी, जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, माजी आमदार सुरेश लाड, कर्जत खालापूर विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुनील गोगटे, रायगड जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव, रायगड जिल्हा चिटणीस रमेश मुंडे, रायगड जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, कर्जत तालुकाध्यक्ष राजेश भगत तसेच मतदारसंघातील पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.